लक्षाच आहे का तो पण?
सुंदर अशी गाडी पळाली.
सुटला.
लक्षाची गाडी. हा? लक्ष आणि शिकरा आहे का? हा. भैया ड्रायव्हरसाठी या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे. सेमी 4 मध्ये लक्ष आणि शिखराची सुंदर अशी गाडी या ठिकाणी फायनलसाठी पात्र झाली. त्याबद्दल भैया ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना 200चं पारितोषिक आलं. आपलं मनापासून धन्यवाद. बीडकरांची नवीन खरेदी लक्षा. ऐका की भैया कुठला आहे? भैया ड्रायव्हर वाटेगावकर, आपलं बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचं आहे. या या चला, फायनल आणि क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक या चला.
या हो चला, फायनलचे बैलगाडी मालक.
फायनल आणि क्वार्टर फायनल.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली. चंद्रकांत सेठ जगताप कोतीसकरांची नवीन खरेदी, संत सेठ पारे आणि प्रतिभा या मोहिते यांचं इर्सी जाता नंद्या पाळा. त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हर आणलाय 300चं बक्षीस दिलाय आणि समालोचन करताना 200चं बक्षीस दिलं. आपल्या मनपूर्वक धन्यवाद. पायगुण चांगला आहे. या हो चला, फायनलचे बैलगाडी मालक या ठिकाणी फायनलच्या चिठ्ठ्या उचलल्या जात आहेत.
10व्या सेमीचा निकाल आला की या ठिकाणी चिठ्ठ्या लगेचच उचलल्या जाणार.
या आपण या ठिकाणी या.